मित्रांनो, आज मी आलेलो आहे धाराशिव जिल्ह्यातील तेर या गावामध्ये. युनिक धाराशिव न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी अनिकेत नाडे. आज मी आलेलो आहे धाराशिव जिल्ह्यातील तेर या गावामध्ये. मागील चार ते पाच दिवसापासून धाराशिव जिल्ह्यात तसेच महाराष्ट्रात सर्वत्र जोरदार पाऊस पडत आहे. तेर या गावा गावामध्ये सध्या मी आहे. परिसरातील शेतामध्ये सर्वत्र पाणी साचलेलं आहे. आपण सोयाबीनचं पीक पाहतात, पीक सध्याला येण्याच्या मार्गावर मार्गावरती आहे. शेंगा पण लागलेल्या आहेत. परिसरातील काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि पिकाचं कितपत नुकसान झालेलं आहे, काय काय झालेलं आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. पाऊस मागील दोन चार दिवसापासून पडतोय. शेतीचं काय काय नुकसान झालेलं आहे, कितपत पाणी आलेलं आहे शेतामध्ये, काय काय झालेलं आहे,
भरपूर आता कमीत कमी पाणी आता फार शेंगाला पाणी लागलेलं आहे ना, त्यामुळे आता नुकसान होणारच आहे ना.
किती दिवसापासून शेतामध्ये पाणी साचलेलं आहे,
एक चार दिवस झाला आता पाणी साचलेलं आहे. आणि
आता पिकाचं काय म्हणजे पीक येण्या येईल का पीक एवढं पाणी साचल्यानंतर?
नाही आता कशाला येते हो ह्याच्यात, आता आता खराबच होणार नाही. अजून दोन अजून तर मोठी पाऊस आहेत ना, तिथून पुढं मोठी पाऊस आहेत म्हणजे नंतर पुन्हा जास्त हे होणार ना, नुकसानच होणार.
शासनाकडून काय मदतीची अपेक्षा ठेवताय काय?
भेटावंच लागेल की शासनानं काय तर आई बापांनी त्यांनी मदत करावीच लागेल ना. आम्हाला शेवटी कोण आहेत, तीच आहेत ना.
परिसरातील आणखी काही एक तरुण युवक आहे, आपण त्याच्याशीही बोलणार आहोत. मागील किती दिवसापासून पाऊस चालू आहे जोरदार?
चा चार दिवस झाला कंप्लीट रोज पाऊस आहे. आमदार साहेबांना एवढीच कळ कळकळून विनंती आहे की चार म्हणजे तातडीनं हे करून शेतकऱ्याला मदत करावी, एवढीच विनंती आहे. कारण की चार दिवस झाला भरपूर सोयाबीन पाणी.
आणखी काही शेतकरी आहेत, त्यांच्या त्यांच्याशी देखील आपण बोलणार आहोत. आपण पाहत आहात संपूर्ण पाणी झालेलं आहे, फक्त शेंगाला लागायला थोडंसं बाकी आहे पाणी. मागील चार ते पाच दिवसापासून सोयाबीनमध्ये असंच पाणी आहे. आपण परिसरातील काही शेतकरी आहेत त्यांच्याशी. मामा, शेतीचं एवढं नुकसान झालेलं आहे, कसं होणार आहे आता पुढचं?
हॅलो, सोयाबीनला काय येत नाही, जे पाऊस पडला ती नुकसान सोयाबीन.
आपण बघितलं आहात, परिसरातील शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे की मागील चार ते पाच दिवसापासून सोयाबीनमध्ये पाणी आहे, शेंगाला सुद्धा पाणी लागलेलं आहे. सोयाबीन म्हणजे इथून पुढचं पीक येण्याच्या न मार्गावरती आहे. या परिसरातील शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. काय काय नुकसान झालेलं आहे?
तर चार दिवस झाले पाणी आहे सोयाबीनमध्ये, जवळपास पंच्याहत्तर टक्के शेंग डॅमेज झाली आता पाणीने. तर असं बोलतो की मी आमदार साहेबांनी, खासदार साहेबांनी लवकर लवकर पंचनामे करून शेतकऱ्याला तातडीने मदत करावी.
तेरणा धरणा तेरण तेरणा धरण ओव्हरफ्लो झालेला आहे, त्याचं काय पाणी वगैरे इकडे आलेलं आहे का?
तेरणा धरणाचं सध्या पाणी नाही इकडं, पण गावामध्ये पूर्ण नुकसान झालेलं आहे तेरणा धरणाचं, पण इकडं पावसामुळे भरपूर नुकसान झालेलं आहे.
बघितलं मित्रांनो, मागील चार ते पाच दिवसाच्या पावसानंतर, मोठ्या जोरदार पावसानंतर शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्यावी. युनिक धाराशिव न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.